धनतेरस हा दीपावलीच्या 5 दिवसांच्या सणातील पहिला आणि अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी धन, आरोग्य आणि समृद्धी यांचे पूजन केले जाते. कार्तिक कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी किंवा धनतेरस म्हटले जाते. या दिवशी लक्ष्मी देवी आणि भगवान धन्वंतरी यांची विशेष पूजा केली जाते. भगवान धन्वंतरी हे आरोग्य आणि आयुर्वेदाचे देव मानले जातात. समुद्रमंथनाच्या वेळी ते अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. त्यामुळे हा दिवस आरोग्य, आयुष्य आणि संपत्ती या तीनही गोष्टींसाठी अत्यंत मंगल मानला जातो. या पवित्र दिवशी तुमच्या जीवनात धन, धान्य, आरोग्य आणि आनंद यांचा वर्षाव होवो, अशीच श्री लक्ष्मी आणि धन्वंतरी भगवानाकडे प्रार्थना. या दिवसाचे तेज तुमच्या घरात सुख, समृद्धी, सौभाग्य आणि समाधानाचा प्रकाश पसरवो. शुभ धनतेरस. तुमचं जीवन सोन्यासारखं तेजस्वी, आरोग्यासारखं पवित्र आणि आनंदासारखं अमर्याद होवो. प्रत्येक दिवा तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करो आणि यश, शांतता आणि प्रेम यांचा उजेड पसरवो.